नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास मित्र परिवारामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, BMC भरती 2024 विषयी जे काही जाहिरात आहे ती प्रकाशित झाली होती आणि त्या जाहिरातीमध्ये असलेल्या जाचक अटी ज्या आहेत आणि नुसत्या अटीच आहेत का, तर खूप सारे प्रश्नचिन्ह निर्माण करणाऱ्या ह्या अटी आहेत, ज्यातून विद्यार्थ्यांचा काय होतोय, खूप मोठ्या प्रमाणामध्ये गोंधळ जो आहे तो निर्माण होतोय. मग आता नेमकं जर आपण बघितलं याविषयीचे काही नवीन अपडेट जे आहेत ते आपल्या समोर आलेले आहेत, तेच अपडेट मी तुमच्या समोर या ठिकाणी घेऊन आलेलो आहो. बघा, जी काही सुरुवाती जाहिरात आहे त्या जाहिरातीमध्ये काय म्हटलेलं होतं आणि त्यावर सध्याचा अपडेट काय आहे हे आपण त्या ठिकाणी जाणून घेऊयात. बघा, ही जी काही जाहिरात आहे या जाहिरातीमध्ये म्हटलेलं होतं की उमेदवार मान्यताप्राप्त मंडळाची माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा किंवा तत्सम परीक्षा प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण असावा. ठीक आहे, आणि इकडे जर आपण बघितलं तर जे काही हे प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण असावा ही जी काही अट आहे, मग आता हे प्रथम परीक्षा प्रयत्न सॉरी तत्सम परीक्षा जी आहे ती प्रथम प्रयत्नाचं उत्तीर्ण असावा याबाबतचं जे काही प्रमाणपत्र आहे ते कुठे भेटेल? मग आपण त्या ठिकाणी सुरू झालं होतं, शाळा महाविद्यालय असतील, त्या ठिकाणी कॉलेज असेल, इकडे आपलं जे काही चक्र आहेत त्या सुरू झाल्या होत्या आणि त्यानुसार ते सर्टिफिकेट काढायला सुद्धा सुरुवात केलं होतं. मात्र बऱ्याचशा विद्यार्थ्यांना ते सुद्धा त्या ठिकाणी मिळत नव्हतं, पुन्हा त्या ठिकाणी प्रश्नचिन्ह निर्माण झाले होते. मग त्यावर जर आपण बघितलं तर एक उत्तर त्या ठिकाणी एक अपडेट आपल्याला पाहायला मिळते. ती अपडेट काय आहे तर दहावी प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण प्रमाणपत्र म्हणजेच काय, तर बोर्ड सर्टिफिकेट अपलोड करा असं उत्तर जे आहे ते आपल्याला मिळालेलं आहे. ठीक आहे, लक्षात घ्या, हे काय म्हटलेलं आहे, दहावी प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण प्रमाणपत्र म्हणजे तुम्हाला तिथं काय करायचं आहे, बोर्ड सर्टिफिकेट जे आहे ते अपलोड करायचं आहे. आता पदवीबाबत जर आपण बघितलं, पदवी उत्तीर्ण प्रमाणपत्र म्हणजे तुम्हाला काय करायचंय, पासिंग सर्टिफिकेट जर अपलोड केलं तरी सुद्धा त्या ठिकाणी चालणार आहे आणि बोर्ड सर्टिफिकेट अपलोड केलं तरी सुद्धा त्या ठिकाणी चालणार आहे. आता दहावीच्या बाबतीत जर बघितलं आपण, दहावीमध्ये जर तुम्हाला ATKT त्या ठिकाणी लागलेली असेल आणि तुम्ही त्याच वर्षामध्ये त्या ठिकाणी हे जे काही विषय आहेत ते काढले असतील तरी तुम्ही काय करू शकता, फॉर्म भरू शकता. कारण ज्यावेळेस डॉक्युमेंट अपलोड आपण करतो त्यावेळेस ATKTचे जे काही मार्कशीट वगैरे आहे ते सुद्धा अपलोड करण्याचा तिथं ऑप्शन आहे. त्यामुळे तुम्ही ATKT दिली असेल तरी सुद्धा तुम्हाला तो फॉर्म जो आहे तो भरता येऊ शकतो आणि पदवीबाबत जे आहे ते पासिंग सर्टिफिकेट जे आहे ते अपलोड केलं तरी चालणार आहे. आता यातली अजून एक अट अशी आहे जी की खूप सारा गोंधळ त्या अटीने निर्माण केलेला आहे. त्यावर TCSचं म्हणणं काय आहे, TCS कडून काय उत्तर आले ते सुद्धा आपण बघणार आहोत. बघा, यामध्ये एक अट अशी होती की उमेदवाराकडे काय म्हटलेलं आहे, उमेदवाराकडे शासनाचे इंग्रजी आणि मराठी टंकलेखनाचे प्रत्येकी किमान 30 शब्द प्रति मिनिट वेगाची परीक्षा उत्तीर्ण केल्याचं प्रमाणपत्र असावं.
आता हे सगळं ठीक होतं, मात्र इथल्या किमान या शब्दामुळं गोंधळ जो आहे तो उडालेला आपल्याला पाहायला मिळतो. आता ज्यावेळेस त्यांना आपण फोन करतो त्यावेळेस ते काय म्हणतात की दोन्ही 30 त्या ठिकाणी लागेलच. मात्र इथं त्यांनी काय म्हटलंय ऍडमध्ये, जाहिरातीमध्ये किमान 30 शब्द. किमान 30 शब्द म्हणजेच काय, कमीत कमी 30 शब्द. मग त्यांनी असं सांगितलंय का की याच्यापेक्षा जास्त चालणार नाही किंवा 30च त्या ठिकाणी चालेल? तर जाहिरातीमध्ये तसं नाही, लक्षात घ्या मित्रांनो. जाहिरातीमध्ये म्हटलं त्यांनी की किमान 30 शब्द प्रति मिनिट वेगाची परीक्षा उत्तीर्ण केल्याचं प्रमाणपत्र असावं. मग इंग्रजी सुद्धा 30 आणि मराठी सुद्धा 30. मात्र जर आपण बघितलं, आपण 30-40 त्या ठिकाणी काढत होतो इतकी दिवस, मात्र आता नवीन निकष जे आहेत ते इथून पुढे आपल्याला पाहायला मिळतील, कारण की आता ज्या काही जाहिराती येत आहेत त्या अशा पद्धतीने येतात. त्यामुळं 30 30, मराठी 30, इंग्लिश 30 दोन्ही तुमच्याकडे असणं आता इथून पुढे गरजेचं आहे. त्यासाठी तुम्ही ते जर नसेल तर ते सुद्धा काढून घ्या, ठीक आहे. कारण की अशा स्वरूपाच्या जाहिराती येत आहेत म्हणजे ते कुठे ना कुठे पुढे जाऊन तरी लागेलच. सध्या जर आपण बघितलं जे काही उत्तर आपल्याला मिळालेलं आहे ते सुद्धा आपण पुढे बघणारच आहोत. मात्र लक्षात घ्या, या किमान शब्दामुळे गोंधळ उडालेला होता. कमीत कमी जर आपण बघितलं 30 शब्द प्रति मिनिट, मग त्याच्यापेक्षा जास्त असेल तरी सुद्धा त्या ठिकाणी चालणं गरजेचं होतं जाहिरातीप्रमाणे. मात्र ज्यावेळेस त्यांना TCS ला विचारण्यात आलेलं होतं त्यावेळेस TCS न जे काही उत्तर दिलेलं आहे ते काय आहे बघा, टायपिंग बाबत मराठी 30 आणि इंग्लिश 30 कंपल्सरी पाहिजे, असं जे काही उत्तर आहे ते TCS कडून मिळालेलं आहे. डायरेक्ट 40 चालणार नाही, इंग्लिश 30 मराठी 30 हे पाहिजे, दोन्ही कंपल्सरी पाहिजे. डायरेक्ट जर तुमच्याकडे 40 असेल तर चालणार नाही, असं हे TCS कडून आपल्याला उत्तर जे आहे ते मिळालेलं आहे, लक्षात घ्या, ठीक आहे. आता तुम्ही सुद्धा काय करू शकता, त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही त्या ठिकाणी काय तर तुम्ही सुद्धा त्यांना प्रश्न जे आहेत तुमच्या मनामध्ये त्या ठिकाणी विचारू शकता. मग त्यासाठीचा जर आपण बघितलं जो काही त्यांचा हेल्पलाईन क्रमांक आहे तो मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो, लक्षात घ्या. त्यांचं जे काही हेल्पलाईन क्रमांक आहे तो आपण या ठिकाणी सुरुवातीला जाणून घेऊयात किंवा तुम्हाला मी त्या ठिकाणी सांगून देतो. तर त्यावर तुम्ही तुमच्या मनामध्ये जे काही प्रश्न निर्माण होत असतील तर ते तुम्ही त्या ठिकाणी त्यांना कॉल करा आणि विचारू शकता, आणि ज्या माध्यमातून जे काही त्यांच्याकडे उत्तरं मिळतील ते तुम्ही लक्षात घ्यायचे आहे, ठीक आहे. आणि तिकडून सुद्धा जर आपण बघितलं तर उत्तरं जे आहेत ती तुम्हाला वेगवेगळ्या स्वरूपाची त्या ठिकाणी भेटत आहेत, त्यामुळे लक्षात घ्या. हेल्पलाईन नंबर तुम्ही घेऊ शकता 95 13 25 32 आणि 33, ठीक आहे. हा त्यांचा BMCचा हेल्पलाईन क्रमांक आहे 95 13 25 32 33. यावर तुम्ही त्या ठिकाणी त्यांना डायरेक्ट कॉल करू शकता आणि जे काही तुमच्या मनामध्ये डाऊट्स असतील ते त्या ठिकाणी विचारू शकता. मात्र जी काही नुकतीच आपल्याला अपडेट मिळालेली आहे ती कशाची मिळालेली आहे, तर ही अपडेट मिळाली की 30 आणि 30 कंपल्सरी, त्याचबरोबर 10वी प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण प्रमाणपत्र म्हणजे तुम्ही त्या ठिकाणी बोर्ड सर्टिफिकेट तुमचं अपलोड करू शकता आणि पदवी उत्तीर्ण प्रमाणपत्र म्हणजे तुमचं जे काही पासिंग सर्टिफिकेट आहे ते तुम्ही अपलोड करू शकता. आता मी बऱ्याचदा तुम्हाला सांगत आलेलो आहे की या परीक्षेचं स्वरूप थोडंसं तुम्ही समजून घेणं गरजेचं आहे, कारण की बऱ्याच जणांसाठी हे नवीन पॅटर्न असणार आहे. आजपर्यंत आपण कशा पद्धतीचे प्रश्न सोडवले आहेत किंवा पेपर सोडवले आहेत, तर बघा मराठी व्याकरणाचे 25 प्रश्न सलग असायचे, त्यानंतर इंग्रजी व्याकरणाचे प्रश्न सलग असायचे, बुद्धिमत्तेचे प्रश्न सलग असायचे आणि सामान्य ज्ञानचे प्रश्न सलग असायचे. मात्र हा थोडासा वेगळा पॅटर्न आहे, परीक्षा स्वरूप वेगळा आहे. आता जर आपण बघितलं इथं ग्रुप देण्यात आलेले आहेत वेगवेगळे, ठीक आहे, वेगवेगळे ग्रुप जे आहेत ते इथं पाडण्यात आलेले आहेत, ते तुम्ही समजून घेणं महत्त्वाचं आहे. बघा group A, group B, group C आणि ग्रुप डी, 4 ग्रुप आहेत आणि या प्रत्येक ग्रुपमध्ये प्रश्नांचं विभाजन करण्यात आलेलं आहे. ग्रुप ए मध्ये तुम्हाला 25 मिनिट वेळ मिळणार आहे आणि या 25 मिनिटांमध्ये तुमच्याकडे 25 प्रश्न सोडवायचे आहेत. मात्र हे कसे असणार आहेत, तर या पहिल्या 25 मिनिटांमध्ये 25 प्रश्न हे वेगवेगळ्या विषयाचे असणार आहेत. ठीक आहे, म्हणजे मराठी व्याकरणाचे याच्यात 6 प्रश्न असणार आहेत, या 25 पैकी त्याच्यात 6 इंग्रजी व्याकरणाचे असणार आहेत, 25 प्रश्नापैकी 6 सामान्य ज्ञानचे असणार आहेत आणि 7 बौद्धिक चाचणीचे प्रश्न तुम्हाला असणार आहेत. म्हणजे पहिल्या 25 मिनिटांमध्ये तुमच्या बुद्धीला ताण येणार आहे, लक्षात घ्या, आणि हे असं प्रत्येक याच्यामध्ये होणार आहे, लक्षात घ्या. मग त्यानुसार तुम्हाला काय करायचं, तयारी करायची आहे, त्यानुसार तुम्हाला प्रश्न सोडवायचे आहेत. ठीक आहे, मग तितकं फास्ट आपल्याला सुद्धा बनावं लागणार आहे, कारण की या 25 प्रश्नामध्ये मिनिटामध्ये 25 प्रश्न त्या ठिकाणी सोडवायचे आहेत. ठीक आहे, बघा मराठी झालं की इंग्रजी, इंग्रजी झालं की लगेच सामान्य ज्ञान, सामान्य ज्ञान झालं की लगेच गणित बुद्धिमत्ता. त्यामुळं माइंडसेट तसा बनवा, खटखट आपण त्या त्या ठिकाणी काय व्हायला पाहिजे, त्या टायमिंगनुसार आपण सुद्धा स्वतःला बदललं पाहिजे. ठीक आहे, त्यातच गुरफटून राहिलात, मराठी आणि इंग्रजीचे प्रश्न वाचत राहिलात आणि हे टाइम जर निघून गेला तर हे बाकी तसेच त्या ठिकाणी राहून जातात, त्यामुळे तुम्हाला त्यानुसार चेंज करायचे आहे, लक्षात घ्या. मग पहिला ग्रुपमधले हे 25 मिनिटं पूर्ण झाल्यानंतरच तुम्हाला काय करता येणार आहे, दुसऱ्या ग्रुपमध्ये म्हणजे ग्रुप बी मध्ये प्रवेश करता येणार आहे. ठीक आहे, तुम्ही असं म्हणाल की मराठीचे 6 पहिले जे आहे ते पहिल्या 6 मिनिटांमध्ये सोडून घेतो, त्यानंतर दुसऱ्या ग्रुपमध्ये जातो आणि तिथले मराठीचे प्रश्न सोडवतो, असं करता येणार नाही. ठीक आहे, लक्षात घ्या, हे 25 मिनिटं पूर्ण झाल्यावरच तुम्ही काय करू शकता, दुसऱ्या ग्रुपमध्ये, इकडचे पूर्ण झाल्यावर तिसऱ्या ग्रुपमध्ये आणि नंतर चौथ्या ग्रुपमध्ये, असं तुम्हाला त्या ठिकाणी प्रवेश करता येणार आहे. त्यासाठी परीक्षा पद्धत सुद्धा तुम्ही समजून घेणं महत्त्वाचं आहे. जर काही अडचणी वगैरे असतील तर तुम्ही खाली कॉन्टॅक्ट नंबर दिला त्यावर सुद्धा कॉल करून इतर इन्फॉर्मेशन सुद्धा त्या ठिकाणी घेऊ शकता. थांबूयात, आणखी जे काही नवीन अपडेट्स येतील ते तुमच्यापर्यंत पोहोचवले जातील. Thank you so much.